मला इथे विचारायचं आहे, तुमची आणि सलमानची मैत्री इतक्या वर्षांची आहे आणि सलमानचं आम्ही जे बघतो ना आई वडिलांसोबतचं नातं म्हणजे इतकं ग्रेट आहे आणि इतकं तो लहान बाळाप्रमाणे अजूनही त्यांच्यासोबत असतो. हा पिक्चर तुम्ही करताय, अर्थात तुमचं बोलणं झालं असेल किंवा त्याने काही ट्रेलर पाहिला असेल, सलमानची काय प्रतिक्रिया होती?
नाही, इनफॅक्ट म्हणजे मी जेव्हा हिंदीत करत होतो, मी तो उपेंद्रचा रोल त्याला सांगितलेलं कर म्हणून, तर he was very happy. तो म्हणजे प्रचंड आवडलेला सिनेमा आहे त्याला. म्हणजे मला आत्ता मला 2 दिवसापूर्वी भेटला, मला म्हणाला
म्हणजे उपेंद्र लिमये यांनी साकारलेली जी आत्ता भूमिका आहे त्याच्यासाठी तुम्ही सलमानना विचारलं होतं.
हिंदी, हो, आणि त्याला खूप आवडलेली आणि तो होही म्हणालेला.
वा.
पण आत्ता मला दोन म्हणजे आहे आता एक अनफॉर्च्युनेट इन्सिडेंट झाला, त्याच्या आधी मला ईदच्या दिवशी मी गेलो त्याकडे, मला भेटल्यावर पहिला प्रश्न विचारला, कभी दिखा रहा पिक्चर? उद्या सलीम साहेब बघतायत पिक्चर. हां, मग त्यांनी समोरून फोन केला, कभी दिखा रहा है? मी त्यांना सगळे माझे पिक्चर दाखवतो, कारण ॲज अ रायटर म्हणून मी खूपच ते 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 नावच मोठं होतं. तर उद्या बघतायत ते, पण बघेल सलमान 1-2 दिवसात. त्याच्या प्रचंड खूपच आवडलेला सब्जेक्ट आहे त्याला, त्यामुळे बघू आता. मी I am just waiting. हा, उद्या वडील आणि त्याच्या वडिलांची मस्त गँग असते छान, ते उद्या येतील तिथे आणि मग.